आता पाच आला, आता बायको देतो. ए पाय दे.
घ्या पाणी ढोसा.
काय झालं साई?
आता काय सांगू, गॅस संपल्याचं एक टेन्शन आणि रूम मालकाचं एक टेन्शन.
काय के मार्क आहे?
त्या रूम मालकाचा माझा स्वभाव पण पटाना.
काय झालं साई?
त्या कडूची नजर पण नाही चांगली.
कशाची वास येते? आईला ह्या गावात मटणाची वास येते.
बघा आला रूम मालक वास काढत.
या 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 येणारच येणार. मग
अजून माझ्या नवऱ्याला नाही वाटत, तुला कुठून वाढू?
आम्ही दोघं जेवतो.
आहो रूम मालक, अजून स्वयंपाकच नाही झाला.
त्या पिशवीत काय आहे?
आ, त्याच्यात माझे कपडे जाता, खातो का कपडे? काय माणूस आहे.
बर, आमची रूम कशी वाटली तुम्हाला?
काय तुमचे रूमच कौतिक सांगताय? हा संडास आहे का?
होय बायको, तुझं खरंय, आपण संडास आहे.
मग सांगा की मालकाला.
मालक संडासची सोय काय आहे? डबा घ्यायचं, बाहेर जायचं.
जा झाला, मला बाहेर पाठवताय का संडासला?
ए उठताय, माझी बायको पिसाळली.
अ, ओ उठा, ह्याला घेऊन जावा बाहेर, जावा जावा लवकर.
स्वयंपाक झाला, बोलव.
जा झाला रूम मालकाचा.
मग म्हणून डायलॉग आणि
गेला बाई. ही माणूस फुकटच खायला लागलाय आता. आता ही रूम भाड्याने घेऊन आमची चुकीच झाली. मालकच बरोबर नाही ह्या रूमचा. रोजच जेवाय येते नाही पण म्हणा येई नाही, फुकटच खायला सुकलाय. आलं बाई.
ए जाय
जेवण पुन्हा करा, अगोदर गॅस भरून आणा.
दे गॅस बरं आणतो.
थांबा, देते गॅस काढून. ही घ्या गॅस आणि भरून आला, मी तुमची वाट बघते. अ दारू पिऊन आलाय काय? स्पोट होऊन मरसान की. त्या पिशवीत घालून न्या. लवकर या, मी तुमची वाट बघते.
बाय, ह्या मालकाने ह्या घराला संडासच नाही बांधलं. आता मीच जाते बाहेर.
मैं सपनों में इसके खो गया.
काय मालकीन, संडासला चालला का?
कड दिसत नाही का माझ्या हातात अं, संडासचा डबा आहे? मी काय पाणी भरायला चालले का?
मी घराला लागण करतो, तुम्ही जावा.
हम्म.
बाई ले पुल्ली, मी खायला खातो. पैसे पैसे नको द्यायला, आपलं खायला खातो. काढला आता ही. ए उठ आई, का माझी मध्ये जॉब आहे? आई, माझी बायको कुठे आहे? ए उठ, माझी बायको कुठे आहे? तुझ्या बायकोने मला राखून ठेवलं होतं, हागायला गेले, पैसे ठेवले, मी राखून थांबलोय.
हम्म? बाई, हे मालक माझ्या अगोदरच येऊन रूम मध्ये बसलाय आणि ह्यांनी गॅस आणला का भरून? बाय बाय बाय, हे रूम मालक तर किचन पर्यंत गेला. अहो, तुम्ही आणला का गॅस भरून?
आणला.
द्या, मी स्वयंपाक करते. काय करतो बाबा? ओ मालक, कुठा की का आमच्या वरचा स्वयंपाक करता?
तुला काय मी बाहेर दिसलो का?
का किचन पशी आलाय?
माझं रूम आहे.
मग आम्ही भाडं देतो.
उपकाराची भाषा करू नका.
ही बघा मालक कसं बोलतोय.
हे आपल्या मालकाने ताप.
हा हा, ह्या मालकाने लय ताप दिलाय. ह्या मालकाची लय आता नाटकी झाली.
आपली तर लायचीच नाही. चल माझं.
ह्या मालकाच्या डोक्यात गॅसच टाकत्या. ओ, टाकू का डोक्यात गॅस?
टाक.